ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. खारघर सेक्टर 6 रस्त्यावरून स्टेशनच्या दिशेने जात असताना मारुती सुझुकी एर्टिगा कार सोमवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास प्रणाम हॉटेलजवळील रस्त्याच्या बाजूला असलेल्या नाल्यात कोसळली. यातील कार चालक मद्यधुंद अवस्थेत कार चालवत असल्याने हा प्रकार घडला असल्याचे प्रथमदर्शी समोर आले आहे. सोमवारी रात्री खारघर प्रणाम हॉटेलजवळ कार चालक कार घेऊन जात असताना कार चालकाचे कारवरील नियंत्रण सुटले आणि कार समोरील मुख्य रस्त्यावरून थेट नाल्यात कोसळली. मिळालेल्या माहितीनुसार कार चालक दारूच्या नशेत कार चालवत असल्याचे समोर आले आहे. झालेल्या या अपघातात कार चालकाला कोणत्याही स्वरूपाची दुखापत झाली नाही, मात्र या अपघातात कारचे मोठे नुकसान झाले आहे. खारघर सेक्टर 6 रस्त्यावरून स्टेशनच्या दिशेने जात असताना मारुती सुझुकी एर्टिगा कार सोमवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास प्रणाम हॉटेलजवळील रस्त्याच्या बाजूला असलेल्या नाल्यात कोसळली. यातील कार चालक मद्यधुंद अवस्थेत कार चालवत असल्याने हा प्रकार घडला असल्याचे प्रथमदर्शी समोर आले आहे. झालेल्या या अपघातात कार चालकाला कोणत्याही स्वरूपाची दुखापत झाली नाही, मात्र कारचे मोठे नुकसान झाले आहे.